मग
तुम्ही नियोजन लावा, मी सगळं आवरीते.
हा पैशाचंच नियोजनचं तुला मी म्हणलंय तसं थोडं थोडं काहीतरी करावं लागेल, तेव्हा मोबाईल येईल. माझ्या भरोशा म्हणल्यावर अवघड आहे जरा.
तुम्हीच तुम्हीच सगळं. मी मला नका सांगू तुमच्या अडचणीचं, तिकडं बायकोला नसतात अडचणी सांगायच्या.
अरे मला पण बाकीच्या काही अडचणी असतात. मग कोणाला सांगायच्या?
मला नसतात सांगायच्या त्या अडचणी.
तुला नसते सांगायच्या?
मला नाही सांगायचं त्या अडचणी. आज तुमच्या मग भांडत होते मग करा.
मोकार भांडण करू, पटकन उरक.
ती पपई मोडन आमची.
सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या सात साडेसात वाजल्यात, अजून सूर्य उगला नाही. दुकान उघडीलंय, त्या साईडने सूर्य उगतोय. टाईम आहे उगायला अजून, पण सकाळी आम्ही आज लवकरच उठलो, तर अंधार होता तवरच. सकाळी लवकरच उठलो, दुकान पण उघडलंय आणि सर्व काही कामं बरेचसे आवरलेत. सकाळ सकाळ पाणी पण भरून घेतलंय आणि आत्ता बी मोटर चालू आहे. तिकडं झाडाकडं झाडाला पाणी शेवट टाकलंय. झाड थोडं वेलाचं सुकायला लागलं होतं, टाकी पण भरून घेतली. बघा आनंदी कशी खेळतीये. इकडं चाललाय सकाळी सकाळीच स्वयंपाक.
स्वयंपाक.
दीपालीचं काहीतरी इकडं चाललंय.
ते वाटाण्याच्या शेंगा निवडते.
हा ते शेंगा वाटाण्याच्या वा शेंगाच्या.
वाटाण्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगाची भाजी करायची आज.
बरं आनंदी काय म्हणतोय मी, यायला नको करू म्हणलंय. हा जा माग पडशील, जा माग चल. अयो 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 कशी हसती. चला सकाळी सकाळी काय करतोय, थोडस पाणी सोडलंय झाडाला, तर थोडंसं आळं पण करून घेतो. सकाळी इकाड्या साईडला आताशी सूर्य उगल्याला दिसायला लागलाय आणि म्हणलं थोडं थोडं पाणी दिलं ना बरं होईल. आता काय झालंय, पाणी पण म्हणजे चालू नाही का थोडं थोडं आळ्याला द्यायला. तसंच झाडाला तुरा पण मस्त आलाय सुंदर. तर येत्याला कायऱ्या जर पाणी दिलं तर चांगल्या उन्हाळ्यात कायऱ्या येत्याला खाण्यासाठी. तर चला थोडंसं हे निर्मळ केलंय, पण म्हणलं थोडंसं आळं जर केलं तर इकडं तिकडं पाणी मोकार व्हायला जात नाही. चला आत्ता सध्याला आलोय रानात. आता रानात आलोय म्हणजे सकाळचं आपलं रोजचंच काम जे आहे ते म्हणजेच काय घास कापायचं. तर काय करणार, सकाळ उठलं की थोडंसं पाणी भरलं, लगेच रानात आलोय. आता काय करायचं आहे, थोडासा घास कापायचा आहे, घरी घेऊन जायचं, शेळ्याला बांधायचा किंवा दीपा बांधीन आणि पुन्हा रानात यायचं. थोडंसं आता माळव लावायसाठी अजून दोन्ही वाफे खांदायचेत, म्हणजे खोदकाम करायचं थोडंसं थोडं थोडं, म्हणजे काही भाजीपाला लावता येईल ते सुद्धा लाव लावायला. म्हणजे काय झालंय, दोन चार दिवस झाले काही नुसतं म्हणतोय पण काही वेळ सध्याला तर काय भेटना. तर थोडंसं तिथं पण खांदून घ्यायचंय. वांग्या झाडे त्याला पाणी द्यायचंय. सकाळचे असे बरेचसे कामं आहेत. आज पटकन सगळे कामं आवरून घेतो. अगोदर घास कापून जातो घरी, शॉर्टकट शॉर्टकटमध्ये व्हिडिओ दाखवतो आणि नंतर मागं राहिलं थोडंसं इथं खांदून बी घ्यायचं आहे वाफ्यात काही लावायसाठी. तर चला एवढा घास घेऊन जायचा आहे घरी, येतो माघारी. काय आणलंय शिळे तुकडे? गुळी खाते का? खातेत का शेळ्या?
खात्यात गोळ.
खाते ना.
वर बांधा.
दोन्ही करडांना एवढी नाही. चल हरे.
सकाळी सकाळी सगळी धावपळ चालली दीपालीची पण, कारण काय घरचं उरकायचं, थोडं शेळ्याचं दुकानाचं, त्याच्यामुळं टाईम तर होतोयच. तर मस्त सुंदर असं सकाळी सकाळी एकदम कवळं कवळं ऊन पडलंय आणि त्यामुळं वातावरण पण खूप सुंदर वाटतं सकाळी सकाळी.
हम्म ह्या गाठणी सोडा ना, लय गाठणी पडल्या त्याला.
घे बरं थोडं थोडं पटकन बांधून. मला पुन्हा काय व्हायचंय, अजून रानात जायचंय आणि रानात थोडं काम करून पुन्हा घरी यायचंय. तर सकाळचा टाईम लय लवकर जातोय कामात नाही का. मग पटा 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 हेड आष्टीला काय जायचं आष्टीला का सांगत जा, पटापटा बोलत जा, असं हे नको सांगत जाऊ, मनात नको ठेवत जाऊ. काय तुझ्या मनात ते सांगत जा. हा मोबाईल आणायचा, नुसता मोबाईल आणायचा. एक तारखेला आणू म्हणलं होतं, आज किती दोन तारखे. बरं बघू, जाऊ चक्कर मारू आपण आष्टीला. थोडं रानातलं काम आवरलं ना तर मी माघारी येतो, मग बघू आपण.
हा हा तोवर माझं सगळं होते मी.
हा घे बरं पटकन काम लवकर आवर.
हा
तुला जर आष्टीला जायचं असलं थोडं नियोजन सांगितलं तसं करावं लागेल आणि पटकन बघू मग.
हा तुम्ही नियोजन लावा, मी सगळं आवडते.
हा पैशाचंच नियोजनचं तुला मी म्हणलं तसं थोडं थोडं काहीतरी करावं लागेल, तेव्हा मोबाईल येईल. माझ्या भरोशा म्हणल्यावर अवघड आहे जरा. थोडेफार म्हणले तुला मी टाकतो पैसे, थोडेफार तू टाक, म्हणजे कसं तरी करू ॲडजस्ट.
नो नो नो, <laughs> तुम्हीच तुम्हीच सगळं. मी मला नका सांगू तुमच्या अडचणी, तिकडं बायकोला नसतात अडचणी सांगायच्या,
अरे मला पण बाकीच्या काही अडचणी असतात, मग कोणाला सांगायच्या?
मला नसतात सांगायच्या त्या अडचणी,
तुला नसते सांगायच्या?
मला नाही सांगायचं त्या अडचणी. आज तुमच्या मग भांडत होते मग करा.
मोकार भांडण करू पटकन उरक.
ती पपई मोडन आमची, त्याला रिलू नका.
हां हां आवर म्हणजे आपल्याला जायला. हां
आवडते ह्याचे दोन तुकडे नको बाई, ह्याला नको तोडायचं.
दोन लय झाली एक, त्याच्या पुढं आहे तिथे एक आहे पलीकडे दुरी अजून आणतो मी.
आणि तिला, हा तिला तिकडं आहे, हा त्याला हाय, बस झालं मग.
चल आवर बरं पटकन, लय उशीर करते, लय बोलत बसती.
माझं आवडलंय, तुम्हाला आंघोळ करायची, पाणी घ्या. होय पाणी घ्या, तापलेलं.
आ चला एक दुरी घेतली बांधायला, तोवर दीपालीनी मस्तपैकी घास बांधून बी घेतलाय, फक्त एक शेळीला राहिलाय. आणि तो ती करडू ती सोडलंय होय, ती कसं उड्या हाणतंय.
हम्म ते हा तेवढ्या
आणि चल कोणत्या शेळीला, त्या शेळीला दाव आहे ना आतून, आतून आहे ना तो काय ती.
कुठे
मला वाटलं ह्या शेळीला बांधायचंय त्यासाठी आणलंय.
चल करडाला बांधू, ह्या करडाला बारक्या
बारक्याला पलीकडे बांध ना, त्याच्या पलीकडे दुरी आहे ना तो काय ती पलीकडून.
आतमध्येच बांधू होय?
हा आतमध्ये पलीकडच्याला बांध, अलीकडच्याला बांधलाय ना. ह्या शेळीसाठी बघतो मला इथं बांधून ठेवतो. आ आ काय चाललंय तुझं? चला आनंदीला घेतलंय आत्ता, तर आनंदी काय म्हणती काय माहित. आ आ
आ
झालंय का? आवरलं का?
हा, त्याला करडाला बांधता ना
बांधेवर पटकन. आनंदी कशी बघती, आनंदीला बी घ्यावं लागत आहे कधी मधी. ती काय सकाळ उठल्या गप बसत नाही, सगळं पीठ मळू लागती. स्वयंपाक करायचं म्हणलं की पीठ सगळ्या घरात राडा करती. हा तो करडू कसं करतंय बघ, कसं खातंय करडू, कसं खातंय करडू बघ. हम्म कसं खातंय हिरवा पाला म्हणजे काय आपला घास कसं खातंय बघ, कसं खातंय सकाळी सकाळी. हम्म दुसरं आणलं का? अरे हळूहळू इतकं ना कोडू, इतकं ना कोडू, एवढं वाढल्यावर कसं व्हायचं दीपा?
येतच नाही. चल हे, तू तुझं खाणं आहे. हे, इकडे.
<laughs>
याचं काय खातो?
सेल आपल्या पुढं असलं तरी
ही शेल का आधी खायचं आणि मग आपलं खायचं आहे का नाही? आज दुसरंच खाऊन घ्यायचं.
हा पुरतंय का नाही पुन्हा?
पुरतंय का नाही बस करायचं. सुधरते ही नसल्यावर त्यांनी
जपायचं थोडं, जपल्यावर फास्टमध्ये मोठं होते.
घेणारच त्यांना आज मी घेणारच.
त्या शिळीचा संपला काय?
ते शेतीचा संपला बा घास संपला.
का ती खात नाही शेवट करडून?
खाय ना कडून
अरे खाली खाली थोडासा रोगाट झाला ना, त्यामुळे खात नसन. दुसरा का टाक बरं अजून.
संपला.
संपला? हो तुला म्हणलं होतं बांध, किती वायाला गेलाय. हो खाती कुठं खाती ती?
थोडं व्हायला गेला. ती नाही, तिला घास नाही आवडत.
घास नाही आवडत पण वर बांध म्हणलं होतं ना,
हा, ती खातच नाही घास ही बाईची. चल अरे ये चल.
वर बांधायचा. हि हिला बी काय झालंय बघ,
तिला घास खाऊ वाटत नाही. काय झालं
काय झालंय का? थोडा रोग पडलाय काय की घासावर दीपा, त्याच्यामुळे काय झालंय काय मिळच लागा.
अरे हा खा ना ह्यो.
चल आनंदी, काय म्हणणं आहे तुझं? सकाळ सकाळ आवरून द्यायचं आहे का नाही? हा तुला पाहिजे नुसतं फिरायला, असं कडाला घ्यायचं आणि रोज फिरायचं. कुठं फिरायचं बाळा? हा आनंदीला असं सांभाळावं लागतं कडाला घेऊन, बाकीचे कामं बी तसेच राहतात मग. दीपा हिला सोडतो आणि मी येतो आता रानात जाऊन. आहे का नाही आनंदी? बघ ना कुठं घे ना एखादी पिकलेली असेल तर.
अरे घरात दोन पिकले की मोठ्याने एवढ्याच आहेत घरात दोन.
हा हा मग एखादी किंवा एखादा आपल्याला ठेव खायला. मग
घरात आहेत ना मग दोन ह्याला कसे काढायचे?
पिकलेली बघ ना, पिकलेली असली तर.
नाही ना पिकलेले.
हो बघ बर, बारकुशी बघ, ही बघ, हिला पण डोळा आलाय.
ती रे बारकुशी
घरात पिकू घातल्या पिकतच असतात त्या.
हातच पुरा मी लय बुटर नेला का?
खुर्ची बरं मी आणतो, राहून राहून तू ही काय करशील, टाकी फुडीची टाकी चढू, मी काढतो.
हा नको बाबा. बरं नंतर काढते ना, राहून दे. चला
धर.
दादा हात पुरायला लागला गड्या.
हा विराचा हात पुरतोय, विराज काढतो का तू?
काढ विराज. रुचिक डोळ्यात पडन रुची का दाश पप्पा रुचिक डोळ्यात पडत असतो पप्पाचा. खाली बघ दाद्या.
बस तेवढी.
हा बस चला.
चलो सकाळी सकाळी मस्तपैकी मोटर चालू केली, वांग्याला पाणी देणं चालू आहे. आणि आता मस्तपैकी सकाळी सकाळी एकदम आता साडेआठ वाजल्यात, पाणी पिलो बोरचं, पाणी द्यायला वांग्याला सुरुवात केली. आणि एक मस्तपैकी एक गाजर आणलं उपटून, मस्तपैकी धुवून घेतलं आणि सकाळ सकाळ खायला बी चालू केलं. थोडं पाणी पिल्यावर एक गाजर खाल्ल्यावर सकाळ सकाळ नाश्ता झाल्यासारखं म्हणजे नाही का थोडंसं बरं वाटतं. साडेआठ वाजल्यात रानात आलोय तर अं, सकाळ धरून तर आता आपण व्हिडिओ बघतो तोच काय चाललंय ते. आणि आता पुन्हा इथं थोडंसं अजून खांदायचं आहे नाही का, वाफा मोकळा आहे तर तर खांदण्याच्या अगोदर म्हणलं थोडंसं गाजर खावा, एनर्जी, पुन्हा आपला एखादा वाफा लवकर खांदून घ्यावा, घरी जाऊन ड्युटीला जायचं. बघू आज काय दिपाली जर म्हणली तर मोबाईल बी आणायचा आहे, तर बघू काय होतंय. पण ते पैशाची ॲडजस्टमेंट असते की बाबा मी म्हणलो होतो की निम्मे पैसे मी भरतो, निम्मे तू भर, आणि दहा पंधरा हजारापर्यंत चांगला फोन एक घेऊ आपण तुला. चाललं विषय बघू आता घरी गेल्यावर कळल ते. एवढा अगोदर टपकन मी खांदून घेतो सकाळ सकाळ, तोपर्यंत खांदूस तर पाणी पण आपलं वांग्याला देऊन होईल. तर मग जायचं आहे घरी, तर मी तुम्हाला दाखवतो काय होतंय नियोजन अजून. चला खोदायला सुरुवात केली ती, तर एवढं थोडंसं वाफा एक खोदून घेतला असा तिथपर्यंत, आणि हे खोदायचं आहे. पण विषय असा झाला आता विराजला सोडायचं आहे शाळेत, तर मग बोलिले दीपानी, तर मग चला विराजला सोडतो. आणि विराजला सोडल्याच्या नंतर बघू आता उशीर बी झालाय, आता उद्याची डायरेक्ट रानात. दीपाली आवरलं का विराजचं?
होय. आवरलं.
आवरलं का विराजचं? येतो शाळेत सोडून मग.
हा, या लवकर.
काय झालं? बॉटल घेतली ना? बरं. थांब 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 थांब, चल चल गाडी बस लवकर पटकन. बसला का?
हा, इथं वीस रुपये माझे.
माझे मला पाच पुस्तक.
अशीच गर्दी होती का सारखी सारखी?
नाही, याच्यापेक्षा जास्त होते.
चालू आहे, शाळा आहे ना आज, शाळा असल्या की पोरं गर्दी.